शेतकरी मित्रांनो, सध्याची ग गरज पाहता शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात दिलासादायक बातमीची गरज आहे. मग ती बातमी कर्जमाफीच्या स्वरूपात का असेना, आणि याचसाठी शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात कर्जमाफीची मागणीसुद्धा करत आहेत, पण सरकारने या मागणीची अजूनपर्यंत तरी दखल घेतलेली नाही. या मागणीच्या पुरवठ्यामुळे ॲग्रोवन असो किंवा इतर यूट्यूब चॅनल असो यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांचा एक व्हिडिओ आता प्रकाशित करण्यात आलेला होता आणि त्या व्हिडिओचं टायटल होतं कर्जमाफीच्या चर्चांना पुन्हा उधाण असं टायटल असून त्या व्हिडिओमधून लवकरच सरकार शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार आहेत अशी शक्यता वर्तवण्यात आलेली होती. तर त्या व्हिडिओविषयी आणि शेतकऱ्याच्या मागणीविषयी काय सत्य पडताळणी आहे ते आता आपण आपल्या व्हिडिओमार्फत करणार आहोत. रामराम शेतकरी मित्रांनो, मी विलास बेद्रे आणि आपण बघत आहोत active agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर active agritech चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघूया मित्रांनो, या बातमीची खरी कर्जमाफीविषयी जी चर्चा आहे ती खरी आहे आणि सरकारतर्फे काय त्यावर प्रतिसाद आहे ते आता आपण स सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या देशातील झारखंड आणि तेलंगणा, झारखंडमध्ये कर्जमाफीची दो घोषणा झालेली आहे आणि ही घोषणा दोन लाखापर्यंत आहे आणि तेलंगणा जे राज्य आहे त्या राज्यामध्ये येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत कर्जमाफी होण्याची दाट शक्यता त्या मुख्यमंत्र्यांमार्फत घोषित करण्यात आलेली आहे. म्हणजे तेलंगणा आणि झारखंड यांनी कर्जमाफीसाठी मोठ्या प्रमाणात पाऊल उचललेले आहेत. आता या दोन्ही राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती बेताती असल्यामुळे त्या त्या राज्यातील सरकारने तो शेतकरी पूरक निर्णय घेतलेला आहे. पण आपल्या राज्यामध्ये मागील वर्षी उत्पादनसुद्धा कमी होतं आणि सोयाबीनला भाव तर हा खूपच कमी होता. सोयाबीनचा भाव हा हमी भावापेक्षा कमीवर आपण काही शेतकऱ्यांनी विकलेला आहे आणि तीच गत कपाशीमध्ये सुद्धा आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात सोयाबीन उत्पादक आणि कपाशी उत्पादक आपलं राज्य असून यावर्षी मोठ्या प्रमाणात शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे आणि त्याचमुळे शेतकरी वर्ग कर्जमाफीची माफक अपेक्षा सरकारकडून करत आहे. ॲग्रोवन किंवा इतर जे चॅनल आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार जर झारखंड आणि तेलंगणा जर कर्जमाफी देत देत असेल तर आपलं राज्य का बरं देत नाहीत हा प्रश्न त्यांचा होता आणि तो त्यांनी त्या आपल्या चॅनलमार्फत व्यक्तसुद्धा केलेला आहे. शेतकरी पूरक कृषीविषयक चॅनलच्या मार्फत आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यामार्फतसुद्धा कर्जमाफीची अपेक्षा आहे, पण ही माफीची सरकारकडून याविषयी कुठलंही पाऊल उचलण्यात आलेलं नसून आतापर्यंत ज्या काय बातम्या येत आहेत त्या बातम्या ह्या निराधार असून सरकारचं असं कोणतंही धोरण सध्या तरी ठरलेलं नाही. सरकारकडून एखादी घोषणा होणार आहे किंवा कर्जमाफी होणार आहे हे ठ होण्यासाठी त्या राज्यातील विरोधी पक्षाकडून मोठ्या प्रमाणात शेतक शेतकऱ्यांचा दबाव हा सरकारवर टाकण्यात येत आला पाहिजे आणि तेव्हा कुठं विरोधी पक्षाचा दबावाला बळी पडून सरकार अशा शेतीपूर्वक घोषणा करत असते. पण आताच्या विरोधी पक्षाकडून अशी कोणत्याही प्रकारची मागणी किंवा पाठपुरावा करून करण्यात आलेला नाही आणि त्यामुळे सरकारकडून सुद्धा याविषयी कोणतीही सध्या हालचाल आपल्याला दिसत नाही.
जोपर्यंत विरोधी पक्ष सरकारला धारेवर धरणार नाही आणि कर्जमाफी करायला मजबूर करणार नाही तोपर्यंत सरकार काही याविषयी हालचाल करणार नाही. आणि सध्या तरी विरोधी पक्षाकडून कोणतीही हालचाल आपल्याला दिसत, त्यामुळे शेतकरी वर्गाने अशा अफवांना बळी न पडता किंवा यूट्यूब चॅनल किंवा विविध वृत्तपत्रातून किंवा टी व्ही चॅनलमार्फत ही बातमी येत आहे, त्या बातमी खरी नसून या यासाठी अजून सरकारतर्फे कोणत्याही प्रतिसाद किंवा प्रसिद्धीपत्रक देण्यात आलेलं नाही. आणि त्याचमुळे आपण म्हणू शकतो की सध्या तरी सरकारचा कोणत्याही प्रकारे कर्जमाफी देण्याचा विचार नाही आणि तसा तो कृतीतून सुद्धा दिसत नाही. कारण या गोष्टीवर विचार करावा आणि शेत शेतकरी सध्या मोठ्या प्रमाणात हालाकीचं जीवन जगत असून त्याला आपण नक्कीच कर्जमाफी देऊन दिलासा द्यावा. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी खरंच होणार का नाही याविषयी व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर Active Agritech चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.